नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण एक रानभाजी बनवणार आहोत, ती म्हणजे कटूरल्याची भाजी. कटूरल्यांना काही भागामध्ये वेगवेगळे नावं आहेत. काही भागामध्ये कटोली म्हणतात, कंटोळी म्हणतात, कटुले म्हणतात, कटेले म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते नक्की सांगा. ही एक रानभाजी आहे, पण आता ती शेतामध्येही पेरली जाते. ह्या भाजीच्या वेली जंगलात उगवलेल्या असतात, पण पाऊस पडल्यानंतर ह्या वेलींना पालवी फुटून फळं लागतात, म्हणजेच कटुले लागतात. कटुरल्यांना पौष्टिक तत्वाचा खजिना म्हटला जातो. कटुरले खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते, उच्च रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते, कोलेस्ट्रॉल कमी होते, कर्करोगापासून बचाव होतो, त्वचेसाठीही फायदेशीर आहे. आणि कटुरल्यांमध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे कटूरले खाणे हे डोळ्यांच्या आरोग्यासाठीही उत्तम मानले जाते. त्यामुळे सर्वांनी ह्या कटुरल्याच्या भाजीला पावसाळ्यात नक्कीच खाल्ले पाहिजे. पण काही लोक कटुरल्यांना शिजवून त्याचे शिजवलेले पाणी फेकून देतात, त्यामुळे कटुरल्यातील अनेक पोषक तत्व फेकली जातात. काही लोक कटुरल्यातील आतील बिया काढून फेकून देतात व वरच्या सालीचीच भाजी बनवतात, हेही चुकीचे आहे. ह्यामुळे कटुरल्यातील पोषक द्रव्य हे कमी होत असतात. कटूरले अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावेत, नंतरच कापून शिजवावेत. कटूरले कापल्यानंतर ते धुवून पाणी फेकू नका. कटूरले कापल्यानंतर धुवून पाणी फेकल्याने कटुरल्यातील पोषक द्रव्य धुतलेल्या पाण्यात फेकले जातात. चला मग आता कटुरल्याची पोषक व औषधी गुणधर्म असलेली भाजी बनवूया. कटुरल्याची वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवली जाते. आपण आता हा एक प्रकार बघणार आहोत. आज आपल्याला कटुरल्याची सुकी भाजी बनवायची आहे. त्यासाठी हे कटूरले घेतलेले आहेत. हे साधारण एक किलो कटूरले आहेत. ह्या कटुरल्यांना आपण तीन चार वेळा पाणी वापरून चोळून चोळून धुवून घेणार आहोत. कटूरले स्वच्छ धुतल्यानंतर आपण त्यांना कापून घेणार आहोत. कटुरल्यांमध्ये कीड वगैरे असू शकते, त्यामुळे व्यवस्थित बघून त्यांना कापून घ्या. आपले कटूरले कापून झालेले आहेत. आपण त्याच्यामध्ये हळद, मीठ चवीनुसार घालून घेणार आहोत. आपल्याला कटुरल्याची सुकी भाजी बनवायची आहे, त्यानुसार शिजण्यापुरतं पाणी घालून घ्या. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून मंद गॅसवर आपण हे कटूरले शिजवून घेणार आहोत. आपल्या कटुरल्याची भाजी शिजून तयार आहे. आता भाजीसाठी इतर मसाले बघून घेऊया. हा एक मोठा कांदा आपण कापून घेतलेला आहे. ह्या पंधरा वीस लसूण पाकळ्या आपण कापून घेतलेल्या आहेत. पंधरा वीस कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. हे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. हे शेंगदाण्याचं कूट आपण एक वाटी घेतलेला आहे. हा एक मोठा टमाटा आपण कापून घेतलेला आहे. एक मूठ कोथिंबीर आपण कापून घेतलेली आहे.
दोन टेबलस्पून धना पावडर घेतलेली आहे. एक टेबलस्पून गरम मसाला पावडर घेतलेली आहे. तुमच्या चवीनुसार लाल मिरची पावडर घ्या. चार टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. एक टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. आपण कटूरल्याची भाजी शिजवताना मीठ व हळद घातलेली होती, त्यामुळे आता घेतलेले नाही. चला मग आता फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याचे पानं घालून घेऊ. आता छान फोडणी बसू देऊया. फोडणी बसल्यानंतर चिरलेला कांदा व लसूण घालून घ्या. चिरलेला टमाटाही घालून घ्या. आता सर्व वस्तूंना व्यवस्थित फोडणी बसू देऊया. व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता ह्या फोडणीमध्ये आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. धने पावडर घालून घ्या. गरम मसाला पावडर तीही घालून घ्या. आता सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया. सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपण शिजवून ठेवलेले कटूरल्याची भाजी घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूटही घालून घ्या. आपण चिरून ठेवलेली होती ती कोथिंबीरही घालून घ्या. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाच मिनिटं परतल्यानंतर आपली कटूरल्याची सुकी भाजी तयार आहे. अतिशय पौष्टिक व औषधी गुणधर्म असलेली ही कटूरल्याची भाजी नक्कीच करून खा आणि कशी झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरला असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटलं तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.